भाजपच्या दुसऱ्या यादीत जालन्यात सहाव्यांदा रावसाहेब दानवे लोकसभेच्या उमेदवारी जाहीर झाली असून कार्यकर्ते जोशात आहे. ही उमेदवारी जाहीर होताच माध्यमांना प्रतिक्रिया देताना दानवेंनी आभार मानत आपल्या विजयाचा विश्वास देखील यावेळी व्यक्त केला आहे.
यादी जाहीर झाली. त्या यादीमध्ये जालना जिल्ह्याचा एक प्रतिनिधी म्हणून सहाव्यांदा लोकसभेसाठी माझं नाव पक्षानं जाहीर केल्यामुळं मी आपल्या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्रभाई मोदी, भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष JP Naddaji, आमचे ज्येष्ठ नेते अमितभाई शहा, राज्याचे अध्यक्ष बावनकुळे साहेब, देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचं अभिनंदन करतो आणि जालना संभाजीनगर जिल्ह्यातील जनतेचंही मी आभार मानतो की त्यांनी मला 5 वेळेस लोकसभेत आणि 2 वेळेस विधानसभेत पाठवलं आणि त्यांच्या आशीर्वादानं मी पुन्हा एकदा सहाव्यांदा लोकसभेत जाईल असा आशीर्वाद मला जनतेने द्यावा अशी अपेक्षा व्यक्त करतो. गेले 35 वर्ष सार्वजनिक जीवन जगत असताना पक्षासाठी, महाराष्ट्रासाठी आणि एक देशाचा राज्यमंत्री म्हणून देशासाठी माझ्या वाट्याला जेवढं काम आलं, जे मंत्रिपद आले, प्रामाणिकपणानं काम करण्याचा मी प्रयत्न केलेला आहे आणि पुढच्या काळातही जनतेचे आशीर्वाद माझ्या पाठीशी राहतील अशी अपेक्षा व्यक्त करून मी पुढीलही कामकाज माझ्या मतदारसंघासाठी पुन्हा करील एवढंच मी आजच्या प्रसंगी आपल्याला सांगतो.
आता कॅबिनेट मग आज
असं आहे, निवडून देणं हे माझ्या मतदाराच्या हाती आहे आणि पुढच्या काळात काय जो पक्ष निर्णय घेईल ती जबाबदारी आपण पार पाडू.
दादा, भाजपकडनं नवीन चेहऱ्याला संधी देण्यात आली, पंकजा मुंडे, मुनगंटीवार साहेब, याबद्दल काय सांगाल?
नाही, ही सतत चालणारी प्रक्रिया आहे. यामध्ये कोणाला डावलणं आणि कोणाला आणणं असं नाही आहे. तर पंकजा मुंडे, सुधीर मुनगंटीवार ह्या सुद्धा भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते आहेत आणि ज्येष्ठांना.